भारतातील जुन्या महानगरपालिकांपैकी एक म्हणजे Solapur महानगरपालिका. सन अठराशे साठ मध्ये स्थापन झालेल्या या महापालिकेनं अनेक राजकीय व सामाजिक स्थित्यंतरं पाहिली आहेत. भारतातील जुन्या महापालिकांपैकी एक अशी ओळख मिरवताना या महापालिकेनं आणखीन एक वैशिष्ट्य आपल्या नावावर कोरलंय, ते म्हणजे महाराष्ट्रातील मोजक्या शहरांपैकी Solapur हे असं शहर आहे जिथं डावे पक्ष प्रभावी राहिलेत. तसेच महापालिकेतील महत्त्वाच्या समित्यांवर देखील त्यांचे वजनदार प्रतिनिधित्व राहिलं आहे. सुरुवातीला congress, त्यानंतर कम्युनिस्ट पक्ष, पुढे भाजप आणि राष्ट्रवादी congress अशी अनेक राजकीय स्थित्यंतरं पाहिलेली ही महापालिका बहुराजकीय समीकरणांसोबतच बहुभाषिक स्वरूपाची देखील आहे. महाराष्ट्राच्या सीमा भागात असल्यामुळं हा भाग बहुभाषिक आहे. मराठी, कन्नड आणि तेलुगू भाषिक लोकसंख्या इथं मोठ्या प्रमाणात आहे. Solapur हे शहर बहुभाषिक शहर यामुळेच ठरतं. यासोबतच हिंदू, मुस्लिम, लिंगायत, बौद्ध अशा विविध जाती धर्मांचे लोक इथं वास्तव्याला आहेत. हीच विविधता आपल्याला Solapur च्या राजकारणातही ठळकपणे दिसून येते. महानगरपालिका निवडणुकीच्या निमित्तानं Solapur च्या या बहुरंगी राजकारणाचा आढावा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. नमस्कार, मी शशिकांत हिवरकर आणि तुम्ही पाहताय TOD Marathi. पंचनामा प्रभागांचा कौल मतदारांचा या मालिकेत आज आपण पाहणार आहोत Solapur महानगरपालिका. महापालिकेच्या स्थापनेनंतर दीर्घकाळ इथं काँग्रेसची सत्ता राहिली. तसेच Solapur मधील सूतगिरण्यांमुळे कम्युनिस्ट पक्षाचा इथं मोठ्या प्रमाणात प्रभाव होता. मात्र कालांतरानं हळूहळू भाजपनं इथं आपला प्रभाव वाढवायला सुरुवात केली. त्यामुळेच दोन हजार सतरा मध्ये झालेल्या मागील महापालिका निवडणुकीत Solapur मध्ये पक्षनिहाय संख्याबळ पुढील प्रमाणे होतं. भाजप एकोणपन्नास, shivsena एकवीस, congress चौदा, mim नऊ, राष्ट्रवादी congress चार आणि इतर पाच. मागील पंचवार्षिक कार्यकाळाच्या शेवटच्या टप्प्यात भाजपच्या कांचनाताई यन्नाम या महापौर झाल्या होत्या. त्या काळात भाजपचं संख्याबळ सर्वाधिक होतं. त्यांच्या सहयोगी पक्ष शिवसेनेलाही दोन अंकी संख्याबळ मिळालं होतं. मात्र congress आणि राष्ट्रवादी काँग्रेसला कमी जागांवर समाधान मानावं लागलं. मागील निवडणुकीत सहज सत्ता मिळवलेल्या भाजपला नुकत्याच झालेल्या नगर परिषद व नगरपंचायत निवडणुकांमध्ये अपेक्षित यश मिळालं नाही. त्यामुळे आगामी महापालिका निवडणुकीला सामोरे जाताना भाजपवर या गोष्टीचं काहीसं दडपण असेल हे निश्चितच. दोन हजार सतराच्या महापालिका निवडणुकीनंतर झालेल्या लोकसभा निवडणुकीत काँग्रेसच्या प्रणिती शिंदे यांनी Solapur मधून निवडून आल्या होत्या. त्यामुळे इथं काँग्रेसला उभारी मिळेल असा अंदाज व्यक्त केला गेला होता. मात्र विधानसभेच्या निवडणुकीत भाजपनं पुन्हा एकदा दणदणीत यश मिळवलं. मागील विधानसभा निवडणुकीनंतर भाजपनं Solapur आत ऑपरेशन लोटस राबवलं. या मोहिमेमुळे या जिल्ह्यात भाजपची व्याप्ती मोठ्या प्रमाणात वाढली.
पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्या नेतृत्वाखाली विरोधी पक्षांसह मित्रपक्षातील अनेक दिग्गज नेत्यांनी भाजपमध्ये प्रवेश केला. congress राष्ट्रवादीचे जिल्ह्यातील दिग्गज नेते माजी आमदार rajanpatil, yashwantmane, दिलीप माने तसेच माजी उपमहापौर dilipkolhe, पद्माकर काळे, काँग्रेसचे कार्याध्यक्ष सुशील बंदपट्टे आणि प्रदेश सरचिटणीस राहिलेले विनोद भोसले आता हे सर्व नेते भाजपमध्ये दाखल झाले. पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी पदभार स्वीकारल्यापासून आक्रमक पद्धतीने इतर पक्षातील नेत्यांचे भाजपमध्ये प्रवेश घडवून आणले. त्यामुळे Solapur मध्ये भाजपची ताकद आपोआप वाढताना दिसते. या वाढलेल्या ताकदीचा भाजप आगामी महानगरपालिका निवडणुकीत पुरेपूर वापर करेल, तसेच संकेतही आहेत. मात्र नुकत्याच झालेल्या नगर परिषद आणि नगरपंचायत निवडणुकांमध्ये सत्ताधारी महायुतीला Solapur जिल्ह्यात जरा अनपेक्षित धक्का बसला. माजी आमदार ramsatpute, विद्यमान आमदार sachinkalyanshetty आणि पालकमंत्री जयकुमार गोरे अशी मोठी नावे असतानाही भाजपला मर्यादित यश मिळालं. या पार्श्वभूमीवर युतीतील तीनही पक्ष एकत्र निवडणूक लढवणार की जागा वाटपावरून त्यांच्यामध्ये मतभेद होतील हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. या निवडणुकीमध्ये भाजपकडून ramsatpute, जयकुमार गोरे आणि sachinkalyanshetty हे नेते आघाडीवर राहतील, तर राष्ट्रवादी congress अजित पवार गटाकडून कृषी मंत्री दत्तात्रय भरणे आणि विधानसभा उपाध्यक्ष अण्णा बनसोडे नियोजनाची जबाबदारी सांभाळतील. युतीची चर्चा एकत्र लढण्याची असली तरी अजित पवार गटाचे जिल्हाध्यक्ष उमेश पाटील यांनी स्वबळावर लढण्याची भूमिका बोलून दाखवली आहे. दरम्यान नगरपंचायत निवडणुकीतील यशामुळे शिंदे गटाचा आत्मविश्वास देखील इथं वाढलेला आहे. या निवडणुकीत आघाडीमधील पक्ष मात्र सामंजस्यानं लढतील अशी काहीशी चिन्ह दिसत आहेत. काँग्रेसला सत्तेबाहेर राहिल्याचा अनुभव आहे, तर shivsena आणि राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये झालेल्या फुटीमुळे त्यांनाही अधिक सावध राहावं लागणार आहे. भाजप व युतीचा प्रभाव रोखण्यासाठी हे तीनही पक्ष एकत्र लढणं अपरिहार्य ठरणार आहे. आघाडीसाठी एक जमेची बाजू म्हणजे मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष या निवडणुकीत त्यांच्यासोबत असण्याची शक्यता. तसेच प्रणिती शिंदे यांच्याकडूनही या निवडणुकीत विशेष लक्ष दिले जाईल, कारण Solapur हे त्यांचं होम पिच आहे. राष्ट्रवादीच्या sharadpawar गटाकडून धैर्यशील मोहिते सक्रिय असतील. त्यासोबतच नुकतंच शिवसेनेच्या उद्धव बाळासाहेब ठाकरे गटानं आणि मनसेनंही एकत्र लढण्याची घोषणा केली. त्यामुळे मनसे आघाडीतून लढण्याची शक्यता व्यक्त केली जाते, ज्याचा आघाडीला फायदाच होईल. या सगळ्यांच्या सोबतच Solapur शहरात mim काय भूमिका घेतं हे देखील महत्त्वाचं आहे. मागील निवडणुकीत mim चे तब्बल नऊ नगरसेवक निवडून आले होते. मुस्लिम बहुल भागात जिथं पूर्वी काँग्रेसचे नगरसेवक निवडून येत तिथं mim न बाजी मारली. mim जर आघाडीसोबत आली तर त्या आघाडीला पूरक असेल हे नक्की. एकंदर या निवडणुकीमध्ये भाजपचं पारडं जड असलं तरी आघाडीमध्ये सेना, congress, ncp यांच्यासोबतच comunistparty देखील आहे. मनसे सोबत असण्याची शक्यता नाकारता येत नाही आणि mim चे शहर अध्यक्ष फारूक यांनी जर आघाडीला अनुकूल भूमिका घेतली तर मात्र इथं भाजपचा कस लागेल. यासोबतच आपण Solapur शहरातील नागरिकांना काय समस्या भेडसावत आहेत हेही पाहूयात. Solapur महानगरपालिका क्षेत्रातील नागरिकांना पिण्याच्या पाण्याचा एक मूलभूत प्रश्न आहे. इथं पायाभूत सुविधा वाढवण्याची नितांत गरज आहे. सार्वजनिक वाहतूक व्यवस्थेचाही मोठा प्रश्न आहे. कचरा व्यवस्थापन ही देखील इथली गंभीर समस्या आहे. वाढत्या शहरीकरणामुळे परवडणाऱ्या घरांची इथं कमतरता आहे. शहरातील सार्वजनिक आरोग्य व्यवस्थेमध्ये सुधारणा करणं आवश्यक आहे. इथल्या सूत गिरण्यांमुळे निर्माण होणाऱ्या प्रदूषणाचाही प्रश्न मोठा आहे. तुम्हाला काय वाटतं, Solapur मध्ये कोणता पक्ष वरचढ ठरेल, कोणता पक्ष सत्तेवर येईल? तुमच्या प्रतिक्रिया मला कमेंटमध्ये आवर्जून सांगा आणि तुमच्या आवडत्या tod Marathila subscribe करायला विसरू नका.